हॅलो मित्रांनो, Puja The teach YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आनंदाची बातमी. आता किती वाढेल पगार, जाणून घ्या अपडेट. याबद्दल माहिती घेणार आहोत, तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. वेतन आयोग हा भारतातील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महत्त्वाचा विषय आहे. सातव्या वेतन आयोगापासून कर्मचारी नव्या वेतन आयोगाच्या प्रतीक्षेत आहेत. आठव्या वेतन आयोगाबाबतच्या चर्चांना उधाण आले असून त्याबाबत कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह दिसून येत आहे. वेतन आयोगाचे महत्त्व जाणून घेऊया. सरकारी कर्मचाऱ्यांची वेतन, भत्ते आणि सेवा शर्तीमध्ये सुधारणा करण्यासाठी वेतन आयोगाची स्थापना करण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी आणि त्यांचे भविष्य आर्थिकदृष्ट्या भक्कम करण्यासाठी हा आयोग महत्त्वाची भूमिका बजावतो. याशिवाय तरुणांसाठी सरकारी नोकरी आकर्षक ठेवण्यासाठी देखील हे उपयुक्त आहे. सध्याच्या परिस्थितीत गरज काय आहे? वाढत्या महागाईच्या या युगात नवीन वेतन आयोगाची गरज अधिकच वाढली आहे. कर्मचाऱ्यांच्या क्रयशक्तीतील घट दूर करण्यासाठी आणि त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी हे महत्त्वाचे पाऊल ठरू शकते. यामुळे कर्मचाऱ्यांचे मनोबल तर वाढेलच, पण त्यांच्या कार्यक्षमतेतही सुधारणा होईल. भारतात वेतन आयोग 1946मध्ये सुरू झाला. तेव्हापासून 7 वेतन आयोग स्थापन करण्यात आले आहेत. प्रत्येक आयोगाने कर्मचाऱ्यांच्या पगारात आणि सुविधांमध्ये लक्षणीय सुधारणा केल्या आहेत. 2016मध्ये सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला, ज्याने कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारण्याचा प्रयत्न केला. तर चला आता जाणून घेऊया आठव्या वेतन आयोगाकडून अपेक्षा काय आहे. नव्या वेतन आयोगाकडून कर्मचाऱ्यांच्या अनेक अपेक्षा आहेत. मुख्य मागण्यांमध्ये मूळ वेतनात वाढ, फिटमेंट फॅक्टरमध्ये बदल आणि महागाई भत्ता मोजण्याच्या पद्धतीत बदल यांचा समावेश आहे. सध्या किमान वेतन 18,000 रुपये प्रति महिना असून ते 26,000 ते 30,000 रुपये केले जाण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्यांच्या करिअरच्या विकासावर परिणाम काय होणार? आठवा वेतन आयोग उन्नतीसाठी चांगल्या संधी उपलब्ध करून देण्याच्या दिशेनेही काम करेल. यामुळे कर्मचाऱ्यांच्या करिअर विकासाला नवी दिशा मिळेल आणि त्यांचे मनोबलही वाढेल. आठवा वेतन आयोग हे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महत्त्वाचे पाऊल ठरू शकते. यामुळे त्यांचा पगार तर वाढेलच, शिवाय त्यांचे एकूण जीवनमानही सुधारेल. त्यांच्या अंमलबजावणीत अनेक आव्हाने असली तरी सरकार आणि कर्मचारी यांच्यातील सकारात्मक संवादातून आव्हाने सोडवले जाऊ शकतात. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे Puja The teach. धन्यवाद.